दिवा प्रभाग समिती क्षेत्रात झाली सर्वकक्ष स्वच्छता मोहीम ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या सर्वकक्ष स्वच्छता मोहिमेत शुक्रवारी सकाळी दिवा प्रभागात स्वच्छता करण्यात आली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिळफाटा महापे चौक येथील साफसफाई अभियानात सहभागी होऊन स्व परिसराची स्वच्छता केली तसेच प्र प्रभागातील स्वच्छता मोहिमेची पाहणीही केली महापालिका आयुक्त सौरव राव यांच्या निर्देशानुसार करण्यात येत असलेल्या या मोहिमेची सुरुवात शिळफाटा चौक स्वच्छ करण्याने झाली अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन तुषार पवार सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी या मोहिमेत सहभागी झाले होते या मोहिमेत दिवा आणि परिसरातील मुख्य रस्ते अंतर्गत रस्ते चौक रस्ते दुभाजक यांची स्वच्छता करण्यात आली दुकानांसमोर रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त रोडे यांनी यावेळी दिले या मोहिमेअंतर्गत दिवा मुमरा आणि कळवा येथील नालेसफाईचीही पाहणी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केली